सोबत आहेत युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई तानसेन ननावरे. सफाई खात्यातील कामगारांचा पगार कंत्राट कंत्राटदाराकडे न जाता तो बँकेमध्ये गेला पाहिजे आणि बँकेच्या माध्यमातून सफाई कामगारांना त्यांचा पगार मिळाला पाहिजे, अशी मागणी युनायटेड रिपब्लिकन पक्षाने केली आहे. याबाबत या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई तानसेन ननावरे काय म्हणाले ते आपण या व्हिडिओतून पाहू. सोबत आहेत युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष भाई तानसेन ननावरे. भाई, जय भीम. भाई तानसेन ननावरे यांच्या पक्षाचे अ, कामगार विभागाचे अध्यक्ष ईश्वरसिंग झंझोटेड यांनी कामगारांच्या प्रश्नावर अ, आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. त्याबद्दल आपण तानसेन भाईंशी चर्चा करणार आहोत. अ, महापालिकेमध्ये कंत्राटी जे कामगार आहेत त्या कामगारांचा पगार त्यांच्या मा खात्यात थेट न जाता तो ठेकेदाराकडे जातोय आणि त्यामुळे काम क फार कमी मोबदला ठेकेदारांकडून कामगारांकडे दिला जातोय. या प्रश्नाकडे आपण कसं पाहता?
सर्वप्रथम आमचे मित्र, आमचे सहकारी आयुष्यमान ईश्वरसिंग झंझोटड, जे युनायटेड रिपब्लिकन सफाई कामगार संघटनेचे नेते आहेत, वाल्मिकी समाजाचे नेते आहेत. वाल्मिकी समाजामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर त्यांचं फार मोठं काम आहे. त्या ईश्वरसिंग झंझोटड यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी सफाई कामगारांच्या शोषणाच्या विरुद्ध जो आंदोलनाचा इशारा दिला आहे त्या आंदोलनाला माझा संपूर्ण पाठिंबा आहे. आणि हे जे सफाई कामगारांचं शोषण जे सुरू आहे, मुंबई महानगरपालिकेमध्ये सत्ताधारी, अधिकारी आणि कंत्राटदार अशी जी यांची साखळी आहे, अशी जी यांचा जो एक ग्रुप आहे, या तिघांनी मिळून मुंबई महानगरपालिकेला गेल्या पंचवीस वर्षामध्ये चाळीस हजार करोड रुपयाचा डल्ला मारलेला आहे. तुम्हाला माहिती असेल, मिठी नदीच्या गाळाच्या सफाईची सी I D चौकशी सुरू आहे, ई डी चौकशी सुरू आहे आणि महानगरपालिकेत सत्ताधारी असलेल्या पक्षाच्या लोकांनी अधिकाऱ्यांना हाताशी धरून आपले नातेवाईक, आपले मित्र, आपले कार्यकर्ते ना महानगरपालिकेच्या विविध कामाचे ठेके दिलेले आहेत. दत्तक वस्ती योजना, सुलभ शौचालय योजना आणि रस्त्यावरचा कचरा जमा करून त्याचे विल्हेवाट लावणे, साफसफाईची कामं याची त्यांनी कंत्राटं दिलेली आहे. आणि सगळी कंत्राटं सत्ताधारी आणि अधिकारी संगनमताने आहे. आजही हजारो कामगार मुंबई महानगरपालिकेत ठेकेदाराकडे कंत्राटी पद्धतीने काम करत आहे. दिवसाचे बारा तास काम करतात आहे. महानगरपालिकेने ज्या कंत्राटाशी करार करार केलेला असतो पन्नास लोकांचा, शंभर लोकांचा, तो कंत्राटदाराकडे ते महानगरपालिकेचा पैसा जातो आणि कंत्राटदार त्या कामगारांना त्याच्या पैशाचा वाटप करत असतो. ईश्वरसिंग झंझोटड यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे, अत्यंत साधा सोपा विषय आहे. ज्या लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी या देशामध्ये प्रत्येक नागरिकाचं बँकेत खातं उघडलं आहे, झिरो बॅलन्सवर खातं उघडलेलं आहे. ईश्वरसिंग झंझोटड यांची मागणी अशी आहे की जो सफाई कामगार आहे त्याला पगार ठेकेदार देतो, कॉन्ट्रॅक्टर देतो या महानगरपालिका देते, विषय तो नाही आहे. विषय असा आहे की त्या कामगाराला त्याचा पगार त्याच्या बँकेच्या खात्यामध्ये जमा केला पाहिजे. आणि जर असं झालं तर अधिकारी, कर्मचारी आणि सत्ताधारी मिळून जे सफाई कामगारांचं शोषण करत आहे, मधल्यामध्ये ते पैसे लाटत आहेत, बारा बारा हजार रुपयाच्या सह्या घेऊन हातामध्ये पाच सहा हजार रुपये टेकवले जात आहे, अनेक कारणाने वर्गणी काढली जात आहे. हे सगळं शोषण जर थांबवायचं असेल तर सफाई कामगाराचा त्याचा कष्टाचा, त्याचा घामाचा पगार त्याच्या बँकेत खात्यात जमा झाला पाहिजे, ही साधी सोपी मागणी आहे. पण दुर्दैव या देशाचं, दुर्दैव या देशातील मागासवर्गीयांचं की आमच्या छोट्या छोट्या प्रश्नासाठी देखील भांडावं लागतं, आंदोलन करावं लागतात, आत्मदहनाचे इशारे द्यावे लागतात, तेव्हा कुठे हे सत्ताधारी कुठे जागे होतात. खरं म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांचा जगामध्ये जो नाव लौकिक वाढला आहे, त्यांना जो सन्मानित केलं जात आहे, त्या अनेक कारणापैकी एक कारण नरेंद्र मोदी साहेबांचं स्वच्छ भारत अभियान. ज्या स्वच्छ भारत अभियानाची संपूर्ण जगात कौतुक केलं, स्तुती केली, आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सफाई कामगाराचे ब्रँड अँबॅसेडर आहेत. नरेंद्र मोदी मुख्यमंत्री सफाई कामगारांच्या कामाचं कौतुक करतात, त्यांचे उपकार मानतात, त्यांची पूजा भावे मनोभावे पूजा करतात. पण त्या सफाई कामगाराला आपल्या छोट्या छोट्याशा गोष्टीसाठी आंदोलन करावं लागतं. असे अनेक मुद्दे आहेत.
दिल्ली सरकारचं धोरण आहे, कोर्टाचा आदेश आहे, सफाई कामगारांना प्राधान्यानं त्यांच्या निवासाची व्यवस्था झाली पाहिजे. आज अशी परिस्थिती आहे या मुंबई महानगरपालिकेमध्ये जे सफाई कामगार वेगवेगळ्या झोपडपट्टीमध्ये राहत आहेत, तिथे सरकारी योजना आलेल्या आहेत, एस आर योजना आलेली आहे, आश्रय योजना आलेली आहे, तिथल्या सफाई कामगारांना बेघर केलं जात आहे. आणि आमची मुळात मागणी आहे की सफाई कामगार जो सकाळी सहा वाजता हजेरीवर जातो, सकाळी सहा वाजेपासून वाहतूक सुरू होण्यापूर्वी संपूर्ण रस्त्याची स्वच्छता त्याला करायची असते, त्या सफाई कामगाराला त्याच्या कामापासून, त्याच्या हजेरीपासून जवळ त्याचा घराची व्यवस्था व्हावी, निवासस्थान असावं. आमची ही देखील मागणी आहे की सफाई कामगारांना राहत त्याच्या निवासाची व्यवस्था योजना आखली गेली पाहिजे. असे अनेक मुद्दे आहेत. आज ईश्वर सिंगांनी या प्रश्नावर वाचा फोडलेली आहे. त्या महाराष्ट्रामध्ये आमच्या महायुतीचं सरकार आहे, त्या महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही या दे या राज्यात महायुतीचं सरकार स्थापन करण्यासाठी आम्ही देखील प्रयत्न केले आहे. त्या सरकारमध्ये आमचा देखील वाटा आहे, आमचा देखील हिस्सा आहे. त्या महाराष्ट्राच्या फडणवीस, शिंदे आणि अजित पवार सरकारला आमची एकच विनंती आहे की सरकार मायबाप गोरगरीब सफाई कामगारांच्या पोटावर लात मारू नका. त्यांच्या घामाच्या कष्टाच्या पैशामध्ये जो कोणी दलाली भडवेगिरी करत आहे ते सगळे कंत्राट आणि कंत्राटाचे साथीदार, अधिकारी आणि सत्ताधारी यांना दूर करून सफाई कामगारांना त्यांचं वेतन त्यांच्या खात्यात जमा करण्यात यावं.
या संदर्भात भाई आपण महापालिकेच्या आयुक्तांना वगैरे भेटणार आहात का?
महानगरपालिकेच्या आयुक्तांना भेटणार आहोत, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना भेटणार आहोत, एकनाथ शिंदे साहेबांना भेटणार आहोत. खरं म्हणजे लाडपागे समितीच्या अहवालानंतर दोन हजार एकोणीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत गोंधळ उभा राहिला होता. सफाई कामगारांची वारसा हक्काची नोकरी, त्याची निकष, त्याची व्याख्या ठरवण्यामध्ये आठ दहा वर्ष त्यांनी बर्बाद केली. परंतु आज सर्वोच्च न्यायालयाचा, औरंगाबाद बेंचचा, महाराष्ट्र सरकारचा नियम स्पष्ट आणि सुस्पष्ट झाला देखील आज गेल्या दहा वर्षातल्या वारसा हक्काच्या नोकऱ्याचा प्रश्न प्रलंबित राहिलेला आहे. आणि आमची अशी मागणी आहे की लाडपागे समितीच्या नंतर औरंगाबाद बेंचने दिलेला निकाल, मुंबईच्या सर्वोच्च न्यायालयाचा निकाल, या सर्व गोष्टीचा विचार करून मायबाप सरकारने गेल्या दहा वर्षामध्ये रखडलेल्या वारसा हक्काच्या नोकऱ्याचा प्रश्न निकाली काढला पाहिजे. त्यासाठी सरकारला कायद्यामध्ये काही तरतुदी कराव्या लागणार आहे. दहा वर्षापूर्वी चाळीस वर्षाचा वय असलेला वारस वारस आज पन्नासाच्या घरात गेलेला आहे. आणि यामुळे या कामगारांच्या पगाराच्या वेतनाच्या सोबतच माननीय ईश्वरसिंग धनकवडे यांच्या नेतृत्वात सफाई कामगारांच्या निवासाचा प्रश्न आणि सफाई कामगारांच्या वारसाच्या नोकरीचा प्रश्न, या सर्व प्रश्नावर आम्ही मुख्यमंत्री, महाराष्ट्र शासन, मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त या सर्वांना भेटणार आहोत. आणि एवढं करून जर नाही झालं तर आम्ही या महा मुंबई महानगरपालिकेमध्ये तमाम कामगार कर्मचाऱ्यांची हे करून सफाई कामगार आपल्या सफाईच्या कामावर बहिष्कार टाकण्याची मानसिक तयारी आम्ही करत आहोत.
धन्यवाद भाई.